अध्यक्ष महाराज, फक्त या पद्धतीच्या घोषणा करायच्यात आणि घोषणा करून फक्त वाहवाही करायची अशा पद्धतीचं हे बजेट होऊ शकत नाही. हे बजेट या राज्याच्या लोकांच्या तोंडाला पाणी पुसणारं झालं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ठीक आहे, सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष ही काही भूमिका नाही, पण खोटं भाषण करून या ठिकाणी चालणार नाही किंवा राज्याच्या जनतेला फसवून काही चालणार नाही. आपण प्रोत्साहनाचे पन्नास हजार रुपये देण्याचा एक संकल्प आपण केला. तुम्ही त्यावेळेस तुम्हीच अर्थमंत्री होतात. ज्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या नावाने कर्जमाफीची योजना आपण केली, त्या योजनेमध्ये जे शेतकरी रेग्युलर आहेत त्या रेग्युलर असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा आपण पन्नास हजार रुपये प्रोत्साहन देऊ. पण अजूनपर्यंत राज्यातल्या असंख्य शेतकऱ्याला आपण पन्नास हजार रुपये प्रोत्साहनाचे दिलेले नाहीत. या ठिकाणी आज आपण राज्यातली परिस्थिती पाहिली की लाईटची परिस्थिती फार भयावह आहे, विशेष करून शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून तर भयावह आहे. आपण सांगितलं की सौर ऊर्जेच्या बाबतचं आम्ही धोरण स्वीकारलेलं आहे, हे पंचामृतमध्ये सुद्धा स्वीकारलेलं होतं. काय किती मेगावॅट विद्युत आपण या पंचामृतमध्ये केली, आज आपण घोषणा केली, त्या घोषणेमध्ये आपण किती पंच सौर ऊर्जेतलं विद्युत तयार करणार आणि शेतकऱ्यांना मिळणारं विद्युत जे आहे ते कमी दरात कसं मिळेल या व्यवस्थेसाठी काय आपल्या सरकारने उपाययोजना पंचामृत पासून आतापर्यंत केल्यात त्याची पण माहिती आपल्याला या निमित्तानं द्यावी लागणार आहे. खरे तर आपण हा जो तुटीचा बजेट म्हणजे तूट जी आपल्याला या ठिकाणी आहे ती एक लाख कोटीच्या वर आहे. हे कसं आपण कव्हर करणार, पैसे कुठून आणणार, कर्ज घेऊन किती दिवस दिवाळी साजरी आपण करणार, किती या राज्याच्या जनतेला आपण सांगितलं आपल्या भाषणामध्ये की आम्हाला अजून कर्ज घेण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे. बिलकुल आपली सरकार आहे, बहुमताची सरकार आहे, त्या बहुमताच्या सरकारला काही करता येतं. त्याच्यामुळे असं आपण करू नका की उद्याच्या काळामध्ये हे सगळेच्या सगळे पैसे कर्जाने घेऊन विशिष्ट लोकांपर्यंत पोहोचेल आणि ज्या पद्धतीनं जी कामं ज्या कामांपासून आम्हाला कर्ज घेतलेल्या पैशाचं रिफंड आम्हाला येईल ती कामं न करता विशिष्ट लोकांच्या घशात पैसे टाकून पूर्ण राज्यच कर्जामध्ये डुबवायचा प्लॅन आपण केला असेल तर हे काही चुकीचं ठरेल. आखरी तुम्ही आम्ही हे या ठिकाणी वेगळे नाही आहोत, आमच्याकडे आणि तुमच्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन सारखा आहे. पण अशा वेळेस राज्यातली जी लूट माजलेली आहे, आम्ही मोदी साहेबांच्या कालच्या सभेचा काही आम्हाला उल्लेख करायचा नाही, पण त्या पद्धतीची भूमिका आमची या ठिकाणी आहे अध्यक्ष महाराज. दुसरं, आपण ज्या काही योजनांची घोषणा आपण केली त्यामध्ये पुण्या जिल्ह्याला तर जास्त मिळणार दादा, तुम्ही असल्यानंतर ते पुण्याच्या आजूबाजूलाच योजना मिळतात, कारण मी तुमचं अनेक अर्थमंत्री म्हणून तुमचं मी भाषण ऐकत राहतो, तर त्यामुळे तुम्ही तिकडे एकदा नागपूरला गेलात अजून थोडं उत्तर महाराष्ट्रात आलात गुलाब पाटलांच्याकडे की पुन्हा पुण्यात येतात, मग पुन्हा कुठेतरी जाता, मग पुन्हा पुण्यात येतात, ते तुमची स्टाईल आहे. त्यामुळे तुम्ही बिलकुल पुण्याला घेऊन जा, काय काय घेऊन जायचं, बरोबर गुलाब पाटील तुम्हालाही मान्य आहे ते. पण याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्र आपलं मोठं मोठं राज्य आहे. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये अजूनही अनेक गावापर्यंत योजना पोचल्या नाही. आपण शिक्षकांचं धोरणाचा उल्लेख केला. मला सांगा की आज महाराष्ट्रामध्ये लाखो पदं खाली आहेत, आरोग्य विभागाचे लाखो पदं खाली आहेत. दवाखान्यात आपण जातो, सरळ माणूस जाते आडवा होऊन निघतो, अशी परिस्थिती आज आहे. काय अद्ययावत दवाखाने तयार करू शकत नाही? पुरोगामी महाराष्ट्राचा अर्थ काय होऊ शकतो? कारण की या राज्यामध्ये सर्वसामान्याला जगण्याची व्यवस्था निर्माण आम्ही करू शकतो. जात पातीच्या पलीकडे जाऊन हा महाराष्ट्र गुणागोविंदांना नांदेल, सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे. हा शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे अध्यक्ष महाराज. पण आज गरिबांसाठी सरकारी दवाखान्यामध्ये कुठली व्यवस्था नाही, अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे. का अत्याधुनिक हॉस्पिटल गव्हर्नमेंटचे निर्माण करण्यासाठी आपण काय करणार? शेतकऱ्यांच्या शेतासाठी आपण आपण आलाच होता त्या भंडाऱ्याला, त्या ठिकाणी राज्याचे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की आम्ही बारा तास शेतकऱ्यांच्या शेतीपंपावर आम्ही विद्युत देणार आहोत, पण ते तुम्ही देऊ शकत नाही, तुम्ही दिलत नाही. आज आठ तासही सुद्धा शेतकऱ्यांना विद्युत मिळत नाही. काय त्याचा भार आपण सहन करायला अडचण काय दादा आपल्याला? शेतकऱ्यांच्या शेतातले पिकं तरी आपल्याला जगवता आले पाहिजे, त्यालाही जगता आलं पाहिजे आणि या दृष्टिकोनातला एक प्रयत्न आपण केला पाहिजे. लागले तर थोडे अजून कर्ज घ्या, पण शेतकऱ्यांना बर्बाद करू नका. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या रोज महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होतात आहे. आज एव्हरेजमध्ये आठ शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होतात आहेत. हे आपल्यासाठी कोणासाठी भूषणावं नाही आणि ते गौरवान्वित पण नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपल्याला कशा थांबवता येईल यासाठी आपला एक प्रयत्न केला पाहिजे. आणि जे तुमचं धोरण आहे की आम्ही अवकाळी काही नुकसान झालं, शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं, तुमच्याजवळ तिकडे तलाठी नाही, तुमच्याजवळ महसूलमध्ये अधिकारी नाही, कृषी विभागात अधिकारी नाही, आणि मग तुम्ही सांगतात की आमचा सर्वे चाललेला आहे आणि या सर्वेच्या माध्यमातून आम्ही सर्वेचा रिपोर्ट आल्यानंतर आम्ही तुम्हाला मदत करू. अध्यक्ष महाराज, ती मदत पण आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये तीच परिस्थिती आहे, तुमच्याही जिल्ह्यामध्ये तुमच्याही मतदारसंघात शेतकऱ्यांच्या आत्महत्या व्हायला लागलेल्या आहेत अध्यक्ष महाराज. आणि म्हणून अशा या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांसाठी सुद्धा या ठिकाणी योग्य धोरण आपल्या बजेटमधून त्या पद्धतीचं पुढं आलं पाहिजे. पन्नास हजार प्रोत्साहनाचे आपण दिले नाही. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला आपण ज्या पद्धतीनं कचरा काडीमध्ये टाकल्या जाते, कांद्याचा बेहाल झालेला आहे. आम्हाला सांगण्यात आलं की आता निर्यात जी बंदी लावली होती ती उचलली गेली. आमच्या शेतकऱ्यांचा कांदा निघाला अध्यक्ष महाराज, म्हणजे आपलं आपण कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि तिकडे आपल्याला कळलं की ते बंदी उचलली नाही आणि आज कांद्याचा शेतकरी पुन्हा रस्त्यावर आला. वर्षभर या महाराष्ट्राचा शेतकरी रस्त्यावर येत असेल आणि या बजेटमध्ये त्याच्यासाठी आम्ही काही मांडत नसेल, त्याला काही द्यायचं नसेल, मुठभर ठेकेदारांसाठी समजा हे बजेट होत असेल, ते बरोबर नाही अध्यक्ष महाराज. आणि मला अजितदादाकडून आमच्या अपेक्षा आहेत की आपण एकदम आपली भूमिका ठामपणाने मांडणारं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रात ओळखीचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शेतकऱ्यांचं धोरण या बजेटमधून स्पेशल त्याच्यामध्ये स्पष्ट झालं पाहिजे की शेतकऱ्यांचं शेतीचं पीक निघाल्यानंतर त्याला सपोर्ट प्राइस आम्ही जो देऊ, तो जे काय घोषणा सपोर्ट प्राइसच्या असतात ते आम्ही शेतकऱ्यांचा माल संपूर्ण घेऊ. त्या पद्धतीचा आम्ही आर्थिक तरतूद आम्ही या ठिकाणी करतो आहे. कर्ज घेतो आहे तर कर्जाचा अर्थ फक्त काही मुठभर ठेकेदारांना कर्जाचा बोजा नाही पडणार आहे. या राज्याच्या संपूर्ण तेरा कोटी चौदा कोटी जी लोकसंख्या आहे, या लोक या सगळ्या लोकांवर, आईच्या गर्भात असलेल्या बाळावर सुद्धा हा कर्ज येणार आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये हिस्सेदारी जी आपली असते, शेतकऱ्यांची मोठी संख्या आहे, त्यासाठी काय योजना आपल्याजवळ आहेत त्या या बजेटमध्ये कुठेही पाहायला आपल्याला मिळत नाही.